वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. केरळ येथील 1 कोटी 80 लाखाची सोन्याच्या फसवणुकीतील आरोपीला अटक, सांगली LCBची धडक कारवाई. केरळ येथील सोन्याच्या दागिने हॉलमार्क करून देतो म्हणून 1 कोटी 80 लाखाची फसवणूक करणारा आरोपी सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जेरबंद केला आहे. विश्वास रामचंद्र कदम, वय 34 वर्ष, पत्ता कौटुळी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली असं आरोपीचं नाव आहे. सदानंदन पोनापन्न यांनी फिर्याद दाखल केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विश्वास कदम याचे केरळ राज्यात सोन्याचे दागिन्यांवर हॉलमार्क करण्याचे लक्ष्मी नावाचे दुकान आहे. त्यामध्ये त्याची पत्नी स्नेहल कदम व इतर दोघे जण पार्टनर आहेत. सदानंदन पोनापन्न यांनी विश्वास कदम यांना 2255.40 ग्रॅम सोन्याचे दागिने 1 कोटी 80 लाख किमतीचे हॉलमार्ककरिता आरोपीकडे दिले असता कदम याने ते विश्वासाने स्वतःजवळ ठेवून घेऊन हॉलमार्क करून ते फिर्यादीस परत न देता ते घेऊन पळून गेला, म्हणून विश्वास कदम यांच्यावर गुन्हा नोंद केला होता. त्यानुसार आरोपीचा शोध घेण्यासाठी केरळ येथील पोलीस पथक सांगली येथे आले होते. त्यावेळी सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांना आरोपीस ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सूचनेप्रमाणे अधिकारी व अंमलदार यांचे पथक आरोपीचा शोध घेण्यासाठी रवाना होऊन आरोपीचा शोध घेत असताना आरोपी विश्वास रामचंद्र कदम हा भिवघाट, तालुका खानापूर येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने तेथे जाऊन त्यास ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे विचारपूस केली असता सदर गुन्ह्याची कबुली दिली. सदर आरोपीस पुढील तपास कामी पोलीस ठाणे ब्रिसूर ईस्ट, जिल्हा ब्रिसूर सिटी, राज्य केरळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. पुढील तपास सदर पोलीस करीत आहेत. सदर आरोपीस पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Amol Paidale, Suryakant Salunke, Sagar Tingre, Hanumant Lohar, Kuber Khot, police शिपाई सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, विनायक सुतार, रोहन गस्ते, कॅप्टन गुंडवाडे, करण परवेशी यांनी ही कारवाई केली आहे.